एक प्रमुख नेते फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे विचारांचं नेतृत्व करणारं एक कणकवली शहरातलं युवा नेतृत्व राजूजी कासले हे आज या ठिकाणी शहर विकास आघाडीला पाठिंबा देत आहेत आणि त्याच्यामुळे एक फार मोठी ताकद या शहरामध्ये त्यांच्या या पाठिंब्यामुळे नगराध्यक्ष म्हणून संदेश पारकर आणि सर्वच्या सर्व सतरा नगरसेवकांना प्रत्येक वॉर्डामध्ये प्रभागामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. खरं तर आज जी दलित चळवळ आहे ही चळवळ सगळ्या शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं निर्माण करण्याचे काम हे राजू कासलेंनी आतापर्यंत केलंय आणि त्या आठ नंबर प्रभागामध्ये वॉर्डमध्ये त्यांचा विशेष त्यांना जनाधार आहे आणि त्यांनी हा पाठिंबा दिल्यामुळे त्या प्रभागातील विजय हा आता शंभर टक्के त्या तिथला निश्चित झालेला आहे. फार मोठं मताधिक्य संदेश पारकर यांना त्या प्रभागामधनं सुद्धा मिळेल. तिथला आमचा उमेदवार सुद्धा लोकेश कांबळे हा सुद्धा मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येईल. पण राजू कासले हे नुसते त्या वॉर्डापुरते किंवा प्रभाग प्रभागापुरते मर्यादित नाही. या सगळ्या शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांची चळवळ आहे, ज्या ज्या ठिकाणी हे सगळे कार्यकर्ते आहेत संपूर्ण शहरामध्ये, या सगळ्या कार्यकर्त्यांचा सुद्धा कार्यकर्त्यांचं किंवा या सगळ्याचं विचारांचं नेतृत्व हे राजू कासले करतात आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा शहरातल्या सुद्धा मतदारावर तितकाच त्या ठिकाणी प्रभावीपणे होणार आहे. आणि म्हणून मी विशेष असा आभार राजू कासलेंचं त्या ठिकाणी मानतो आणि त्यांचा योग्य तो सन्मान पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी केला जाईल हा विश्वास सुद्धा या निमित्तानं आपल्या समोर व्यक्त करतो. धन्यवाद राजूजी, thank you. त्या घरामध्ये एवढे मतदार आहेत, त्यांच्या तीन चार घराचा दाखला दिला आणि त्यांनी त्याचा अभ्यास केलेला आहे. पूर्ण पूर्ण शहरातल्या सतराही प्रभागाचा आमदार निलेश राणेंनी अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी तशा प्रकारची त्यांना जे माहिती घेतल्यानंतर त्यांनी तशा प्रकारची लेखी तक्रार ही निवडणूक आयोग किंवा संबंधित यंत्रणेकडे त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, हा जो उमेदवार आहे हा उमेदवार गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, अटेम्प्ट टू मर्डर मध्ये त्याला कारावास झालेला आहे, गुन्हेगारी प्रवृत्ती आहे. मी जे आता मुद्दे मांडले त्याच्यामध्ये शहरातल्या जनतेला लुटण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे, लोकांना त्रास देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे कुठल्याही स्तरामध्ये म्हणजे एखादा उमेदवार हा चारित्र्यवान असला पाहिजे, अशा पद्धतीचा आरोप असलेला उमेदवार, मी माझ्या कणकवलीकरांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी कौल घेतला पाहिजे, आपण कोणाला त्या ठिकाणी निवडून देणार आहात. सुज्ञ मतदार आहेत माझ्या कणकवली शहरातल्या आणि या कणकवली शहरातल्या सुज्ञ मतदारांना माझं आव्हान आहे की आपण या नगर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये किंवा या सगळ्या शहर विकास आघाडीच्या नगरसेवकांच्या पॅनलमध्ये योग्य उमेदवारांना त्या ठिकाणी आपण निवडून द्या.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी kokan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.